लंबोदर तू विनायका तू मल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया।
विश्वेशं माधवं धुनीं दण्डपाणिं च भैरवम्। विष्णोर्विष्णोर्विष्णुः श्रीमद्भगवतो महापुरुषस्य
विष्णोराज्ञया प्रवर्तमानस्य अद्य ब्रह्मणः द्वितीयपरार्धे विष्णुपदे श्रीश्वेतवाराहकल्पे वैवस्वमन्वन्तरे कलियुगे अष्टाविंशति कलियुगे
प्रथमयुगे कलिप्रथमचरणे
भारतवर्षे भरतखण्डे जम्बूद्वीपे दण्डकारण्यदेशे
देशे गोदावर्याः दक्षिणे
कृष्णावन्योः उत्तरे तीरे शालिवाहनशके बौद्धावतारे रामक्षत्रे रामास्मिन् वर्तमाने हेमलम्बिनाम संवत्सरे
दक्षिणायने ग्रीष्मऋतौ महामाङ्गल्यमासोत्तमे मासे आषाढमासे कृष्णपक्षे पञ्चम्यायां शुभपुण्यतिथौ अद्य वासरः वासरस्तु गुरुवासरे अद्य दिवसनक्षत्रे
शततारकादिवसनक्षत्रे वर्तमाने चन्द्रे
कुम्भस्थिते मिथुनस्थिते वर्तमाने सूर्ये कन्यास्थिते देवराजगुरोः शेषेशो यथा यथा सीतानानि सत्सु एवं गुणविशेषविशिष्टायां
शेषो शुभपुण्यतिथौ।
हस्ते जलमादाय सकल विश्वस्य प्रतिनिधिभूतः अहं गोत्रोच्चारः काश्यप गोत्रोत्पन्नां हेमकाण्डशर्माणां ब्राह्मणं मम आत्मनः श्रुति स्मृति पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यबल प्राप्त्यर्थम् अस्माकं वसुधैव कुटुम्बकम् इत्यनेन संज्ञेन सकल विश्वस्य कल्याणार्थम् अद्य करिष्यमान महागणपति मंदिरे गणेश पंचायतन याग अंगभूतम अद्य दिने गुरुवासर अंगभूतम गणेश दत्त देवता पूजन पूर्वक गुरुदत्तात्रय सहस्रनामावली हवन पूर्वक गणेश पंचायतन देवता षोडशोपचार द्रव्यैः सह पूजन पूर्वक विशेषतः महाराष्ट्र प्रदेश अंतर्गत वरुण देवता सुप्रसन्नता सिद्ध्यर्थं महा इंद्रोज ओजसा पर्जन्य वृष्टिमाव इव सोमैर्वत्सज्जवावृते इत्यनेन मन्त्रेण हवन पूर्वक अद्य दिने करिष्यमान गुरुवासर पंचम दिने महागणपति देवता महाविष्णु सहित महारुद्र सहित सूर्य तथा च महादेवी देवता कृपा दृष्टि आशीर्वाद प्राप्त्यर्थं प्रतिदिनं गणेश अथर्वशीर्षस्य हवन पूर्वक पुरुषसूक्तस्य रुद्रसूक्तस्य विभ्राड सूर्यसूक्तस्य ओम श्रीसूक्तस्य हवनाख्यं कर्मं करिष्ये। तत्रादौ निर्विण्णता सिद्ध्यर्थ महागणपति स्मरणं च करिष्ये। ओम प्रतुर्वन्नेयवक्रामन्नशस्ते रुद्रस्य गाणपत्यं मयो भूरिः उर्वन्तरिक्षम्। वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ मंगलमूर्ति महागणपतये नमः। नमस्कारां समर्पयामि। ओम स्योना पृथिवी न भवान् दक्षरानिवेशनि पृथिवी गुर्म अनंताय नमः। यज्ञभूम्यै नमः। ध्यान आवाहित देवताभ्यो नमः। पाद्यं समर्पयामि। हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि। मुखे आचमनीयं समर्पयामि। सर्वांगे स्नानं समर्पयामि। विलेपनार्थे चंदनं समर्पयामि। अलंकारार्थे अक्षतानि समर्पयामि। पृथिवी कुर्म अनंत देवताभ्यो नमः। पृथ्वी कुर्म अनंत देवताभ्यो नमः। हरिद्रां कुंकुमं समर्पयामि। ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि। धूपं दीपं समर्पयामि। कल्पित नैवेद्यं समर्पयामि। ओम प्राणाय शर्कराखंड नैवेद्यं समर्पयामि। ओम प्राणाय स्वाहा।
ॐ व्यानाय स्वाहा। ॐ समानाय स्वाहा। नैवेद्यं समर्पयामि। मध्ये पाणिं नैवेद्यं। ॐ प्राणाय स्वाहा। ॐ व्यानाय स्वाहा। ॐ समानाय स्वाहा। नैवेद्यं समर्पयामि। उत्तराभोजनं समर्पयामि। हस्तप्रक्षालं समर्पयामि। मुखप्रक्षालं समर्पयामि। करोदवर्तनार्थे चन्दनं समर्पयामि। मुखवासार्थे पूगी फलो दास्यमान् दक्षिणां समर्पयामि। ॐ भूरसि भूमिरसदतिरसि विश्वदाय विश्वस्य भुवनस्य धर्त्री समुद्रवसने देवी पर्वतस्तनमण्डले भूम्यै नमः। मन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि। नमस्कारां समर्पयामि। स्ववामताः वरुणकलशं निधाय ॐ वरुणस्य स्तम्भनमसि वरुणस्कम्भजनिस्तो वरुणसरितसदन्यसि वरुणसरितसदनमसि वरुणसरितसदनमसीद वरुणाय नमः। तीर्थराजाय नमः। ध्यानम् आवाहनम् आसनं समर्पयामि। पाद्यं समर्पयामि। अपांबति वरुणाय नमः। हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि। वरुणाय नमः। अर्घ्यान्ते आचमनीयं समर्पयामि। स्नानं समर्पयामि। वस्त्रोपवस्त्र
लंबोदर तू विनायका तू मल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयूरेश्वरा मोरया।
ऊर्ध्वो भव प्रतिविद्याद्यसमादा विग्रेणोघ्वातैभ्यान्यग्ने त्वा तेजसा साधयामि अपसरबन्धु ते भूता
ये भूता
तेन सन्तु शिवात्मया
अमग्रामन्द भूतानि पिशाचा सर्वतो दिशा
यागकर्मं करोम्यहम्।
भूतं स्थानमाश्रित्य सर्वदा तत्सर्वं यत्र तं तत्र गच्छतु।
राक्षसा वापि ते सर्वेभ्यपगच्छन्तो यज्ञयागं
करोम्यहं नेत्रोदकस्पर्शः देवाः आयान्तो यानुदानापयान्तो विष्णो देवं रक्षस्व भूमो प्रादेशं कुर्यात्। ॐ अग्निर्ज्योतिर्ज्योतिरग्निः स्वाहा। ज्योतिः सूर्यः स्वाहा।
वर्जो ज्योतिर्वर्जः स्वाहा।
ज्योतिः सूर्यः सूर्योर्ज्योतिः स्वाहा। शुभं करोति कल्याणम् आरोग्यं धनसंपदा। घृतदीपाय नमः, तैलदीपाय नमः, सकलोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि। मानस्तो केतनये मान आयुकिमानो गोकुमानो अश्वे घुरेरिकः। विमलासनाय नमः, कुर्मासनाय नमः, ज्ञानासनाय नमः, मध्ये परमसुखाय नमः, आसनस्थ देवताभ्यो नमः। सकलोपचारार्थे गन्धाक्षरपुष्पाणि समर्पयामि। नमस्कारां समर्पयामि। ओम इंद्र आसान्नेता बृहस्पतिर्दक्षिणा जज्ञः पुर एतु सोमः। पूर्वे इंद्राय नमः। सकलोपचारार्थे नमस्कारां समर्पयामि। ओम अग्नेनय सुपदाराय अस्मान् विश्वानि देव वयुनानि विद्वान्। अग्नेयां दिशि अग्नये नमः। नमस्कारां समर्पयामि। ओम आसी जमो अस्यादित्यो। सुफला महाराष्ट्र देश करावा, तसंच भारतवर्ष पण करावा, त्याकरता गणपतीला साकडं घातलेलं आहे. तर म्हणून आज जे यजुर्वेदामध्ये जे काही मंत्र आहेत पर्जन्य पडण्याकरता, त्या मंत्राचं पण आम्ही आज हवन करण्यात येणार आहे. त्यानंतर आज गुरुवार आहे, तर गुरुवार असल्यामुळे गुरु दत्तात्रय, कारण dagdusheth स्वानंदवासी dagdusheth यांचे गुरु जे होते ते माधवनाथ महाराज होते. माधवनाथ महाराज हे दत्त संप्रदायातले होते. त्यांच्या आडुंदेने दत्त मंदिर पण बांधलेलं आहे, तसं ganapati मंदिराची पण स्थापना केली होती. त्यानंतर गुरुवार असल्यामुळे गुरु दत्तात्रयांचं इथं हवन म्हणजे त्यांची नामावलीचं हवन करण्यात येणार आहे. सर्वात पहिल्यांदा आपण गणपतीचं स्मरण केलेलं आहे. गणपतीचं स्मरण करून यज्ञभूमी जी आहे, यज्ञभूमीचं स्मरण करून तिची पूजा केलेली आहे. इथं असंख्य वेळेला भक्तांचे पाय पडलेले असतात, तर ही भूमिमाता कोपायमान होऊ नये याकरता जमिनीची पूजा केलेली आहे. जरी यज्ञभूमी शुद्ध असली तरी सुद्धा असंख्य वेळेला ब्राह्मणांचे भक्तगणांचे पाय पडलेले असतात, तर म्हणून भूमीची पूजा केलेली आहे. त्यानंतर कलशाची पूजा केलेली आहे. भारतामध्ये ज्या महानद्या सांगितलेल्या आहेत त्या नद्यांचं पाणी पूजेमध्ये वापरावं सांगितलेलं आहे, परंतु प्रत्यक्षात ते काही पाणी आपल्याला आणता येत नाही, म्हणून आपण गंगेचं आवाहन करून इथं तीर्थनाथ देवतेचं पूजन केलं. त्यानंतर आपण जे काही कर्म करतो याला साक्ष कोण असतो? सूर्य आणि दिवा. म्हणून सूर्याची आणि दिव्याची आपण पूजा केली आहे. वेदामध्ये पण सांगितलेले आहे, सूर्य आत्मा जगतस्थस्तुकश्च.
सूर्य हा जगाचा आत्मा सांगितलेला आहे, म्हणून आपण सूर्याची पूजा केलेली आहे. अग्नी म्हणजे दिव्याची पूजा केलेली आहे. त्यानंतर दक्षिण दिशेची, दक्षिण दिशा ही भैरवांची दिशा सांगितलेली आहे. दक्षिणेकडनं नेहमी संकट येतात, आक्रमण होतात, म्हणून दक्षिणेची पूजा केलेली आहे. आणि सायंटिफिक दृष्ट्या बघितलं तर दक्षिण ध्रुव, साऊथ पोल या ठिकाणी पृथ्वीची मॅग्नेटिक पॉवर कमी होत गेलेली आहे, म्हणून त्या ठिकाणी भय उत्पन्न होतं, म्हणून त्या ठिकाणी पाय करून झोपू नये असे शास्त्रात सांगितलेलं आहे. म्हणून दक्षिण दिशेची आपण पूजा केलेली आहे. त्यानंतर गुरुजींच्या हातामध्ये पांढरी मोरी देऊन दाही दिशांचं दिग्बंधन केलेलं आहे आणि इथून पुढे यज्ञाला मुख्य प्रारंभ होणार आहे. पीठस्थ बोधन बोधनंच करिष्ये.
रथीतमोभादेवादि विस्पृशा अश्विनाथ हवामहे यावाङ्कशामथो मत्यश्विना सुनृतावती तया यज्ञं मिमिक्षतं वामस्ति दूरके यत्र रथेन गच्छथः अश्विना सोमिनो गृहं हिरण्यपाणिमूतये सवितारमुपह्वये सचेत्ता देवता पदम् अपान्नपातमवसे सवितारमुपस्तुहि. आता ब्रह्मणस्पती सुक्ताचं आव्हान होत आहे. श्री गुरुभ्यो नमः. हरिः ओम. सोमानौ स्वरणं कृणुहि ब्रह्मणस्पते कक्षीवन्तं यौषिज स्वाहा. ॐ यो रेवान्यो ओमीवः वसुवित्पुष्टिवर्धनः स नः शक्तु यस्तुरस्वाहा. ॐ मानशंसो अररुषो धूर्तिः प्रणं मर्त्यस्य रक्षाणो ब्रह्मणस्पते ॐ सखा वीरो नरिष्यति यमिन्द्रो ब्रह्मणस्पतिः सोमो हिनोति मर्त्यं स्वाहा.
स्वाहा.
ॐ त्वन्तं ब्रह्मणस्पते सोम इन्द्रश्च मर्त्यं दक्षिणापात्वंह स्वाहा. ॐ सदसस्पतिमद्भूतं प्रियमिन्द्रस्य काम्यं सनिमेधामयाशिषं स्वाहा. ॐ सनिम.
लंबोदर तू विनायका तू वल्लोणेश्वर मोरया, विघ्नेश्वर तू एकदंत तू मयुरेश्वरा मोरया.